शितल कलेक्शन व मे चंद्रकांतजी ढाळे यांच्या वतीने दीपावली निमित्त बक्षीस योजना, ग्राहकांसाठी खास दिवाळी ऑफर सोडत बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला जामखेडकरांनी भरभरून असा प्रतिसाद दिला.
जामखेड शहरात नावाजलेले आणि ग्राहकांच्या पसंतीचे शितल कलेक्शन व मे चंद्रकांत ढाळे सराफ यांच्या वतीनं दीपावली खरेदी उत्सवामध्ये 51 बक्षिसांची योजना ठेवण्यात आली होती. ही योजना दोन्ही दुकानाच्या वतीने यशस्वीपणे राबवण्यात आली. या योजनेची सोडत 26 नोव्हेंबर रोजी ठेवण्यात आली होती. या सोडती दरम्यान न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम देखील महावीर भवन या ठिकाणी ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला जामखेडकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमासाठी सौभाग्यवती प्राजक्ताताई सुरेश धस, माननीय निखिल घायतडक नगराध्यक्ष जामखेड, भारतजी मुरगुटे आष्टी नगराध्यक्ष, पंचायत समितीचे उपसभापती राजेश्वरीताई सूर्यकांत मोरे, प्रथम नगराध्यक्षा प्रीतीताई विकास राळेभात ह्या उपस्थित होते. हा खेळ पैठणीचा. या कार्यक्रमामध्ये पैठणी पटकावली सौभाग्यवती माने यांनी व सोन्याची नथ सौभाग्यवती मोरे यांना मिळाली. या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग नोंदवला होता. या दरम्यान सोडत काढण्यात आली. यामध्ये TVS sport bike, e bike, LED TV, washing machine, sofa set अशा 51 बक्षिसांचे वाटप करण्यात आले.
उपस्थित सर्व होम मिनिस्टर आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत करते. खरं तर हा होम मिनिस्टर कार्यक्रम मी जेव्हा केव्हा घरी असते तेव्हा मी नक्की पाहते, कारण प्रत्येक होम मिनिस्टर जे सुखदुःख त्याच्या कार्यक्रमामध्ये शेअर करत असतात त्याच्या नक्की आपल्याला कुठे ना कुठे आपण स्वतःला पाहत असतो, आपल्याही सुखदुःखाची त्याच्यात उजळणी होत असते आणि जीवन जगताना एक ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि थोडंसं भावविश्वसुद्धा समृद्ध होतं. खरं तर आपलं जे पद आहे होम मिनिस्टर हे पद हे अबाधित पद आहे. आपलं पद जरी भाजप सरकार आलं, काँग्रेस आलं, राष्ट्रवादीचं आलं तरी आपलं हे पद कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. म्हणून हे जे अबाधित पद आहे याचा आपल्याला नेहमीच गर्व असतो. आणि हा मनाला आनंद देणारा कार्यक्रम हा जो आयोजित केलेला आहे अंदुरे परिवार आणि ढाळे परिवार यांनी, त्यांना मी शतशः धन्यवाद देते की त्यांनी असे कार्यक्रम आम्हाला मनाला आनंद देणारे खरं तर त्यांनी आयोजित करावे, पण त्यासाठी आपण सुद्धा त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये प्रोत्साहन द्यावं लागेल आणि आपण प्रोत्साहन देतच आहोत, पण अधिकाधिक त्यांचं यश वृद्धिंगत व्हावं या निमित्ताने अशी मी सर्वांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करते. खरं तर मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही हे जे म्हणलं जातं या बोल, हे जे बोल आहेत ह्या बोलला ह्या दोन्ही परिवारांनी छेद दिलेला आहे. यांच्या पहिल्या पिढीबरोबर दुसऱ्या पिढीची सुद्धा व्यवसायात आज यशस्वीरित्या घोडदौड चालू आहे. अशी त्यांची ही घोडदौड अगदी सैराट हो, म्हणजे भरपूर त्यांना व्यवसायात यश मिळो. त्यांची दुसरी पिढीबरोबर तिसऱ्या पिढीने खरं तर आणखी वेगळे वेगळे व्यवसाय पदार्पण करावं वेगवेगळ्या व्यवसायात आणि यशस्वी व्हावं अशी मी सर्वांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा सागर अंदुरेंचे तसेच ढाळेंचे यांचे सर्वांचे मी परत एकदा आभार मानते आणि ह्या सहभागी होणाऱ्या होम मिनिस्टरांना मी शुभेच्छा देते. आज एखादी होम मिनिस्टर जिंकेल, एखादी पैठणी जिंकेल, पण तुम्ही तुमचं जे घरातलं पद आहे, तुमचं जे होम मिनिस्टर पद आहे, तुमच्या कुटुंबातलं होम मिनिस्टर पद आहे, तुम्ही यशस्वीच आहात, म्हणूनच तुम्ही आज इथे आलेले आहात या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी. पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देते. मग दोन शब्द सांगते.
या कार्यक्रमासाठी त्याचप्रमाणे होम मिनिस्टरचे सादर करते निलेश पापत आणि त्यांचे सहकार्य, त्याचबरोबर इथं जमलेले सर्व बंधू आणि माझ्या माता भगिनींनो, आपण नेहमीच होम मिनिस्टर हा कार्यक्रम टीव्हीवर पाहत असतो, पण प्रत्यक्षामध्ये अंधुरे परिवार आणि ढाळे परिवाराने हा कार्यक्रम आपल्यासाठी जामखेड शहरामध्ये पहिल्यांदाच आणलेला आहे. या कार्यक्रमामध्ये महिलांना प्रत्यक्ष भाग घेता येणार आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी बक्षिसं ठेवलेली आहे, ती जिंकता पण येणार आहे. हा वेगळाच काही आनंद आहे. शितल कलेक्शन दालन यांनी खूप कमी दिवसामध्ये जामखेड शहरामध्ये त्यांची ख्याती पसरवली आहे. त्यांची यापुढेही याच प्रकारे खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरभराट हो, यांचे दालन खूप मोठे हो अशी मी सदिच्छा व्यक्त करते. पंचायत समितीच्या वतीने व मोरे परिवाराच्या वतीने त्यांना खूप शुभेच्छा देते व सर्व महिलांना इथे जमलेल्या शुभेच्छा देते. आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल ढाळे परिवाराचे व अंधुरे परिवाराचे मी आभार मानत आहे.
आणि ज्या वेळेला एखाद्याची गरज नसते त्यावेळेला आपण त्याला सोडून देतो. आणि मला पाहिजे चौघींचा ग्रुप, चौघी जणी, चौघी जणी, चौघी जणी पकडा लोक, चौघींनी, चौघी जणी. या ठिकाणी जोरदार टाळ्या. या ठिकाणी तारामती अशोक घायतडक यांना
या सोडतीची अधिक माहिती शीतल कलेक्शनचे संचालक सागर अंदुरे यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी शीतल कलेक्शन आणि मेसर्स चंद्रकांत शंकरराव ढाळे यांच्या वतीने दसरा दिवाळीच्या निमित्ताने जी स्कीम राबवण्यात आली होती त्या स्कीमच्या ड्रॉसाठी हा कार्यक्रम आज झाला. न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम आज जामखेड शहरामध्ये पहिल्यांदाच झाला. असं स्टेज महिलांना जामखेडमध्ये कधीच कुणी उपलब्ध करून दिलं नाही. ते स्टेज शीतल कलेक्शन आणि ढाळे सराफ या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने निर्माण झालं. या कार्यक्रमामध्ये प्राजक्ताताई धस, राजश्री सूर्यकांतजी मोरे उपसभापती जामखेड, तसेच निखिलजी घायतडक, भरतजी मुरकुटे साहेब आणि प्रीतीताई राळेभात प्रथम नगराध्यक्ष जामखेड यांच्या शुभ हस्ते बक्षिसाची सोडत करण्यात आली. तर प्रथम बक्षीस हे गाडी होतं, दुसरं बक्षीस ही स्कूटी होती आणि तिसरं बक्षीस हे sofa set, LED TV, washing machine अशा प्रकारचे अनेक बक्षिसं, टोटल 51 बक्षिसाची सोडत या ठिकाणी झाली. तर विजेत्यांचे आभार मानतो. ठिकाणी पहिलं बक्षीस सौ तारामती अशोक घायतडक जामखेड यांना लागलेलं आहे, त्यांचे मी अभिनंदन करतो. या ठिकाणी दुसरं बक्षीस जे होतं ई बाईक होतं, की पेट्रोल आणि डिझेल याचा साठा कमी करून लाईटवर चालणाऱ्या गाड्या होत्या, त्या आपण ठेवल्या होत्या. ते बक्षीस लागलेले समर्थ सतीश यादव, मुक्काम पोस्ट पारनेर, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यांचेही मी अभिनंदन करतो. त्यानंतर तिसरं बक्षीस जे होतं ते वॉशिंग मशीन होतं, ते लागलेलं आहे कविता संतोष पवार जामखेड यांना, त्यांचेही अभिनंदन. त्यानंतर सोफा सेटचे बक्षीस जे होतं ते श्रेयस संजय चव्हाण सावरगाव यांना लागलेलं आहे, त्यांचेही अभिनंदन. आणि जे LED TV हे असं एक पाचवं बक्षीस होतं, कुमटकर लहू बबन यांना चोबेवाडी, मुक्काम पोस्ट नान्नज, तालुका जामखेड यांना. विजेत्यांचे आभार आणि उपस्थितांचेही आभार, ज्यांनी उपस्थित राहून हा कार्यक्रमाला शोभा आणली त्यांचेही मी खूप खूप मनापासून आभार मानतो. असेच तुमचे प्रेम शीतल कलेक्शन आणि मेसर्स चंद्रकांत ढाळे यांच्यावर राहू द्या. इथून पुढे तुमच्या सेवेत आम्ही तत्पर आहोत.
प्रतिनिधी किरण रेडसह कॅमेरामन भाऊ गायकवाड, Vishwa Darshan News, JAmkhed.